नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. कथेला सुरुवात करते. अक्षय सानवी भाग 13. सानवी आणि सानवीचे बाबा बोलत होते. तेवढ्यातच सानवीची आई तिथे आली. सानवीला म्हणाली, झाल्या का बापलेकीच्या गप्पा मारून? सानवीचे बाबा म्हणाले, होय मातोश्री, झाल्या. सानवीचे बाबा सानवीला म्हणाले, काय ग, तुमच्या दोघींचे पण चेहरे असे का रडल्यासारखे दिसतायत? रडत होतात का दोघीजणी? आई म्हणाली, नाही अहो, ते सानू दोघींच्या बेडरूममध्ये गेली ना, मग तिला थोडी श्वेता असं म्हणणार तेवढ्यात बाबांनी तिला हातानेच थांबवलं. याच्यापुढे काहीच बोलू नकोस. सानवीच्या आईला बाबांनी ओरडलं. याच्यापुढे त्या मुलीचं नाव मला माझ्या घरामध्ये नको आहे. आजपासून मला एकच मुलगी. माझ्या सानवीने आपली लाज राखली आहे. अजूनही लोकांच्या समोर गेलो की माझी मलाच लाज वाटते. कीव येते माझी मलाच. मुलीला चांगले संस्कार देऊ शकलो नाही. काय कमी केलं होतं तिला मी? तिने जे मागितलं सगळं तिच्या ओंजळीत आपण घातलेलं आहे आणि तिनेच असा विश्वासघात केला आपला. सानवी बाबांना म्हणाली, बाबा शांत व्हा. जे झालं ते झालं. आपण त्यात आता काही बदल करू शकत नाही. परमेश्वराच्या कृपेने ताईचं देखील चांगलं व्हावं असं मला वाटतं. सानू, तुझ्या आईला नीट समजावून सांग. यापुढे त्या मुलीचं नाव माझ्या घरात घ्यायचं नाही आणि वरती तिचं काय सामान असेल ते तो रमेश आला की त्याला खाली काढायला सांग सगळं. तिच्या वस्तू देखील मला माझ्या घरामध्ये नको आहेत. सानवीच्या आईने तिथेच विषय सोडून दिला. सानवीच्या बाबांचं देखील बरोबरच होतं. आई वडील आपल्या मुलांचं कधीच वाईट करत नाहीत. आणि श्वेताने तर खूपच मोठं पाऊल उचललं होतं. सानवीची आई सानवीला सानवी आणि सानवीचे बाबा जेवायला बसले होते.
अक्षय सुद्धा त्याच्या केबिनमध्ये 3 मीटिंग करून आला होता. अक्षयचा ड्रायव्हर त्याचा डबा घेऊन आला आणि त्याने तन्मयला त्याचा डबा दिला. तन्मय केबिनमध्ये आला. तन्मय अक्षयला म्हणाला, काय मग सर, खूपच वर्कलोड घेतला आहे. पुढच्या आठवड्यात एवढं काय स्पेशल आहे? अक्षय त्याला म्हणाला, अरे माझं आता लग्न झालंय. पूजा पण झाली. पूजानंतर काय असतं? तन्मय डोकं खाजवून हसत म्हणाला, अच्छा असं आहे का? अक्षय तन्मयला म्हणाला, तन्मय, माझं एक पार्सल पाठवायचं आहे. सांगा ना सर, पाठवतो मी. कुठे पाठवायचंय? घरी पाठवायचं आहे का? अक्षय म्हणाला, नाही, सानवीच्या घरी तिच्यासाठी एक पार्सल पाठवायचं होतं. पाठवतो मी, द्या माझ्याकडे. अक्षयने त्याच्या हातात 2 तिकीटं दिली आणि म्हणाला, जो कोण माणूस घेऊन जाईल त्याला म्हणावं सानवी मॅडमच्या हातात हे दे. तन्मय म्हणाला, ठीक आहे सर. अक्षयने सानवीसाठी मूव्हीचा प्लॅन केला होता. अक्षयने सानवीला फोन केला. सानवी जेवण करून बाबा आणि ती सोफ्यामध्ये बसले होते. सानवीने फोन काही रिसीव्ह केला नाही. बाबांनी तिरक्या नजरेनेच पाहिलं तर अक्षयचा फोन. बाबा सानवीला म्हणाले, सानू, मी आत जाऊ का की इथेच बसू गं? विचारलेलं बरं असतं ना. तुम्हाला दोघांना माझ्यामुळे व्यत्यय नको बोलायला. सानवी बाबांना लाजून म्हणाली, बाबा तुम्ही पण ना. आणि सानवी फोन घेईस्तोपर्यंत फोन कट झाला. अक्षय म्हणाला, माहेरी गेली तर विसरली का काय नवऱ्याला? Sanu, this is not fair आ. अक्षयने परत कॉल केला. बाबा तिला म्हणाले, सानू अगं घे तरी तो फोन. आणि सानवी म्हणाली, हो बाबा घेते. आणि सानवी वर तिच्या बेडरूममध्ये निघून गेली. सानवीने फोन रिसीव्ह केला. अक्षय सानवीला म्हणाला, काय मग सानवी मॅडम, इतका वेळ लागतो का फोन रिसीव्ह करायला? सानवी त्याला म्हणाली, खाली होते, बाबा होते शेजारी बसलेले, आता वरती बेडरूममध्ये आले आहे.
म्हणून उशीर झाला. बोला ना, काय म्हणताय? अक्षय सानवीला म्हणाला, सानू, तुझ्या नवऱ्याला खूप आठवण येते गं तुझी. तू घरी असतीस ना तर गोष्ट वेगळी होती. घरी आलो असतो तेव्हा तू दिसली असतीस. पण आता घरी गेलो की तुझा चेहरा मला पाहायला मिळणार नाही. सानवी त्याला म्हणाली, मग घरी जायच्या आधी इथे येता का? अक्षय तिला म्हणाला, अजिबात नाही हां सानू, तुझ्यासाठी उद्या मूवीचा प्लॅन केला आहे. सानवी म्हणाली, वाव, खरंच? अक्षय तिला म्हणाला, मग मी काय खोटं बोलतोय का? मूवीचे तिकीट्स थोड्याच वेळात तुझ्या घरी पोचतील. 2 तिकीटं आहेत आपल्या दोघांचे. कुणाल आणि काव्याचे सुद्धा तिकीटं आहेत. ते मी घरी घेऊन जाईन आणि त्यांना देईन. तुला उद्या मी पिकअप करायला येईन. आवरून ठेव सानू. सानवी म्हणाली, ठीक आहे, आवरून ठेवेन मी. उद्या किती वाजेपर्यंत याल घ्यायला मला? तो म्हणाला, नाईट शो आहे, 6 वाजेपर्यंत येईन. सानवी त्याला मुद्दामून म्हणाली, बघा जमलं तर आज या घरी, म्हणजे तुम्हाला माझी सारखी आठवण येणार नाही, असं सानवी त्याला मुद्दामून म्हणाली. सानवीला माहीत होतं हा काही येणार नाही. अक्षय सानवीला म्हणाला, बघ हां सानू, खरंच येईन मी. सानवी म्हणाली, हो या. बाय म्हणाली आणि तिने फोन ठेवला. आणि सानवी हसायला लागली. सानवीला तिच्या एका मैत्रिणीने फोन केला. हॅलो सानवी, कशी आहेस तू? ठीक आहेस ना? अगं किती दिवस झाले कॉलेजला आली नाहीस तू? सानवीने जीभ चावली. ताईचं लग्न कसं झालं? व्यवस्थित झालं ना सगळं? आता ये ना कॉलेजला. आम्ही सगळ्याजणी खूप मिस करतोय तुला. अगं श्रुती, श्रुती सानवीची मैत्रीण. सानवी श्रुतीला म्हणाली, श्रुती, ताईचं नाही, माझंच लग्न झालंय. श्रुती सानवीला आश्चर्याने म्हणाली, अगं काय बोलतेस तू हे? कसं शक्य आहे? सानवी, तू मस्करी तर करत नाहीस ना माझी?
सानवी, तू आधी काहीच कल्पना नाही दिलीस आणि काय आम्हाला बोलली पण नाहीस. श्रुतीचे प्रश्न काही संपतच नव्हते. सानवी श्रुतीला म्हणाली, श्रुती शांत हो, माझं ऐकून घेतेस का प्लीज? श्रुती म्हणाली, बोल. सानवी तिला म्हणाली, लग्न माझ्या ताईचं होतं, पण भर मांडवातून माझी ताई दुसऱ्याच मुलासोबत पळून गेली. श्रुती तिला म्हणाली, काय? सानवी म्हणाली, हो. बाबांना खूप लोक नावं ठेवत होती. मी आधी लग्नाला तयारच नव्हते, पण अक्षयराव म्हणजे माझे आहो यांनी मला समजवलं आणि मी लग्नाला तयार झाले. अशा सिच्युएशनमधून आम्हाला सगळ्यांना बाहेर पडायचं होतं, त्याच्यामुळे मला हे लग्न करावंच लागलं. माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता आणि काही सुचतही नव्हतं. बाबा तर म्हणाले, लग्न नाही केलंस ना सानू, तर भर मांडवात मी माझा जीव देईन. अशा सिच्युएशनमध्ये मी काय करणार होते ग श्रुती, तूच सांग. मला माझ्या बाबांना गमवायचं नव्हतं. पण तुला खरं सांगू, अक्षयराव खूप चांगले आहेत. देवाने त्यांची गाठ माझ्यासोबतच बांधलेली आहे. अचानकपणे एवढं मोठं नातं माझ्या पदरात देवाने घातलेलं आहे आणि मला आता ते मान्य आहे. खूप चांगलं सासर मला मिळालंय. सगळी माणसं चांगली आहेत. श्रुती म्हणाली, तू आनंदी आहेस ना? सानवी श्रुतीला म्हणाली, हो, मी खूप आनंदी आहे. श्रुती सानवीला म्हणाली, आता तुझ्या सासरी आहेस का तू? सानवी म्हणाली, नाही. पूजा झाली सत्यनारायणची. आता मी माझ्या माहेरी 2 दिवस राहणार आहे आणि मग घरी जाईल. बरं, मी तुला भेटायला येईन का? आपण बाहेर भेटायचं कॅफेमध्ये वगैरे? सानवी म्हणाली, बाहेरच भेटू. कधी भेटायचं सांग. श्रुती म्हणाली, आज वेळ आहे का तुला? मग आज भेटू. सानवी म्हणाली, हो आहे. ठीक आहे, मी तुला ॲड्रेस पाठवते, तिथे ये. सानवी म्हणाली, ठीक आहे. श्रुतीने सानवीला कॅफेचा ॲड्रेस पाठवला.
सानवी तिथे गेली. श्रुतीच्या आणि तिच्या मस्त गप्पा चालल्या होत्या. सानवी श्रुतीला म्हणाली, श्रुती, काही गोष्टी आपल्या हातात नसतात ग. फक्त समोरची परिस्थिती हे आपल्याला दिसत असते आणि ती आपल्याला ॲक्सेप्ट करायची असते. दुसरा काहीच पर्याय आपल्याकडे नसतो. श्रुती म्हणाली, सानवी, तू हा खूप मोठा निर्णय तुझ्या आयुष्यातला घेतला आहेस. तुझं खूप चांगलंच होणार बघ. सानवीच्या आणखी दोन मैत्रिणी त्यांना जॉईन झाल्या आणि जिजूंसोबत कधी भेटवणार आहेस आम्हाला? सानवी म्हणाली, हो भेटवेन. सानवीने तिच्या मोबाईलमधला अक्षयचा फोटो मैत्रिणींना दाखवला. सानवीच्या मैत्रिणी म्हणाल्या, वाव, कसले हँडसम आहेत ना जीजू. त्यांची पर्सनॅलिटी पण एकदम हाय लेवलची आहे. आणि हे सगळं ऐकून सानवी त्यांना ओरडली, म्हणाली, फक्त फोटोज बघा, एवढ्या कमेंट पास का करताय? त्यातली एक मैत्रीण सानवीला म्हणाली, हो हो सानवी मॅडम, तुम्ही काय एवढ्या जलस होतायत? आणि सानवीने फोन ठेवून दिला. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा. आपल्या चॅनलवरील कथा तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.